आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. आमदार देवेंद्र कोठे यांची महापालिका आयुक्तासमवेत शहर विकासाबाबत चर्चा. भगवान परशुराम जयंतीनिमित्त सोलापुरात मिरवणुका. आज बसव जयंतीनिमित्त मिरवणूक निघणार. आणि क्वालालंपूर येथील कराटे स्पर्धेत सोलापूरच्या रुद्र अकादमीचे यश. घडामोडी विस्तारानं. सोलापूर शहर परिसरातील विकास कामे आणि नागरी सुविधांबाबत काल आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या समवेत चर्चा केली. यामध्ये शासकीय जमिनीवरील झोपडपट्ट्यांमध्ये घरकुल योजना राबविण्यासंबंधीचा आराखडा बनविणे, दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण करून त्याची चाचणी घेणे, धर्मवीर संभाजी तलाव सुशोभीकरण, प्राणी संग्रहालय पुनर्निर्मितीची मागणी आमदार कोठे यांनी यावेळी केली. याशिवाय सिद्धरामेश्वर मंदिरासमोरील शौचालय पाडून परिसर विकास करावा अशी आग्रही भूमिका घेतली. तसेच मार्कंडेय जलतरण तलावाबाबत सूचना केल्या आहेत. यावेळी महापालिका अधिकारी वर्ग ही उपस्थित होता. काल सोलापूर शहरात आणि जुळे सोलापूर परिसरात भगवान परशुराम यांच्या जयंतीनिमित्त दोन मिरवणुका निघाल्या. पहिली मिरवणूक परशुराम जन्मोत्सव प्रतिष्ठान सोलापूरतर्फे दत्त चौकातून निघाली. तेथून नवीपेठ मेकॅनिकी चौक, सरस्वती चौक मार्गे जाऊन चार पुतळा चौकात विसर्जित झाली. त्या ठिकाणी भगवान परशुरामाच्या मूर्तीची 51 पुरोहितांच्या मंत्रघोषात प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत नागरिकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. तसेच या ठिकाणी चित्रफितीच्या माध्यमातून भगवान परशुराम यांच्या जीवन कार्याची माहिती देण्यात आली. मिरवणुकीत 250 युवक युवतींचे लेझिम पथक, महिलांचे भजनी मंडळासह हजारो समाजबांधव पारंपरिक पोशाखात सहभागी झाले होते. दुसरी मिरवणूक जुळे सोलापूर परिसरातील केएलई शाळेच्या मैदानावरून सुरू झाली. भगवान परशुराम जन्मोत्सव समिती जुळे सोलापूरतर्फे या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. तेथून निघालेली ही मिरवणूक गोविंदश्री मंगल कार्यालय, डी मार्ट येथे जाऊन परत केईएल शाळेच्या मैदानावर पोहोचली. या मिरवणुकीत 300 महिलांचं लेझिम पथक सहभागी झालं होतं. तसेच जयंतीच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं. मिरवणुकीनंतर भगवान परशुराम यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. याही ठिकाणी शेकडो नागरिक दर्शनासाठी आले होते.
श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळातर्फे आज महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात येणार आहे. ही मिरवणूक सायंकाळी 6 वाजता बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिरापासून सुरू होणार आहे. यावेळी महिलांच्या हस्ते श्री बसवमूर्तीची महाआरती होईल. यावेळी लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. कोतम चौकात मिरवणुकीची सांगता होईल. या मिरवणुकीत 30 मंडळे सहभागी होणार आहेत. तीर्थक्षेत्र पंढरपूरला येणाऱ्या भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सरकारनं कॉरिडॉर करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची आता अंमलबजावणी सुरू होत आहे. त्यासाठी मंदिर परिसरातील रहिवासी, व्यापारी यांना नोटिसा मिळाल्या आहेत. या सर्व मिळकतदारांना नोटिसा देऊन येत्या 2 मे रोजी नागरिकांना बैठकीला बोलावलं आहे. ही बैठक कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या सभागृहात होणार आहे. या बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतील. राज्यातील विमुक्त जाती आणि भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी परदेश शिक्षण शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत 17 मे पर्यंत अर्ज करावेत असं आवाहन इतर मागास बहुजन कल्याण विभागानं केलं आहे. पहलगाम येथील घटनेनंतर काश्मीरला गेलेले पर्यटक आता परतू लागले आहेत. काल सोलापूरचे 40 पर्यटक सोलापूरला पोहोचले आहेत. त्यांच्या स्वागतासाठी कुटुंब सदस्य, नातेवाईक उपस्थित होते. यावेळी त्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. हिंदू संस्कृतीतील 3.5 मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त म्हणजे आज साजरी होणारी अक्षय तृतीया. आज पूजेसाठी मुहूर्ताची वेळ दिवसभर आहे. या सणाला गणेश, विष्णू आणि लक्ष्मीचं पूजन केलं जातं. पितरांचंही पूजन करून आंब्याचा नैवेद्य दाखविला जातो. अक्षय तृतीयेला दानाचं महत्त्व आहे. पाण्याची सोय करणे, पंखा, आंबे आदी वस्तूंचं दान देता येते अशी माहिती ऋषिकेश दादेगावकर यांनी दिली आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून चालणारा हा देश असून आता पूर्वीप्रमाणे भारत ऐकून घेणार नाही. पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवण्याची गरज असल्याचं प्रतिपादन माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी केलं. लोकमंगल बँक आणि लोकमंगल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित व्याख्यानात ते काल बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सुभाष देशमुख होते. यावेळी धर्माधिकारी यांनी स्पर्धा परीक्षेबाबतही मार्गदर्शन केलं. देशातील बहुतांश भागात सूर्य आग ओकत आहे. त्यामुळे पुढील 4 दिवस सोलापूरसह काही भागातील तापमान 43 अंशांवर पोहोचण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं काल वर्तवली आहे. पुढील 4 दिवसात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पारा वाढण्याची शक्यता आहे. क्वालालंपूर इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत Rudra Academy of Martial Arts आणि योग संस्थेच्या खेळाडूंनी 5 रौप्य आणि 2 कांस्य पदकाची कमाई केली. संकेत धन्नाईक, अनुष्का पल्ली, अन्वी गाडे, कार्तिका गंधमल यांचा यात समावेश आहे. मूळची आलेगाव येथील रहिवाशी असलेली आणि सध्या पुणे येथे शिकत असलेल्या तनुजा माळी हिची मुंबई विभागीय क्रिकेट संघामध्ये 17 वर्षाखालील मुलींच्या संघात निवड झाली आहे. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. उन्हाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर एसटी महामंडळाने सोलापूर डेपोतून पुण्यासाठी दररोज 10 फेऱ्या वाढविल्या आहेत. शहर प्रारूप विकास आराखड्याच्या 299 हरकतींवर काल सुनावणी झाली. उडान कॉल सेंटरबाबत आज तालुक्यातील अधिकाऱ्यांना सोलापूर जिल्हा परिषदेच्या सभागृहात प्रशिक्षण देण्यात येणार आहे. विश्व फाउंडेशन या संस्थेतर्फे उद्या सायंकाळी 5 वाजता हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर महिलांसाठी सामूहिक अग्निहोत्र कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आसरा चौकातील समांतर रेल्वे उड्डाणपुलाच्या कामास आजपासून सुरुवात होत आहे. काल सोलापुरात एका तरुण डॉक्टरानं स्वतःवर वार करून आत्महत्या केली. आता तापमान. सोलापूर शहराचं कालचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 42.9 दशांश, किमान तापमान 28.2 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. आमदार देवेंद्र कोठे यांची महापालिका आयुक्तासमवेत शहर विकासाबाबत चर्चा. भगवान परशुराम जयंतीनिमित्त सोलापुरात मिरवणुका. आज बसव जयंतीनिमित्त मिरवणुका निघणार. आणि क्वालालंपूर येथील कराटे स्पर्धेत सोलापूरच्या रुद्र अकादमीचं यश. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. घडामोडी विस्तारानं. सोलापूर.